मिरज मार्केट म येथील सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका विभागीय कार्यालयात महापालिकेचा ढिसाळ कारभार चालू असल्याचे दिसून येत आहे. महापालिकेच्या जन्म मृत्यू नोंदणी विभागामध्ये कर्मचारी नसल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. आठ दिवस झाले कर्मचारी नसल्यामुळे नागरिकांना जन्म मृत्यू दाखले मिळत नसल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. कर्मचारी नसल्याने दाखल्याअभावी नागरिकांची पुढील कामे मार्गी लागत नाहीत. जे कर्मचारी आहेत त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी नेमले असल्याने ही गैरसोय होत आहे अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. पण नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी महापालिका अधिकारी यांनी दुसरा कर्मचारी त्या जागी ठेवून नागरिकांची गैरसोय दूर करावी, पण तसे होताना दिसून येत नाही. आज जन्म मृत्यू नोंदणी विभागात नागरिकांची गैरसोय होत दाखल्यासाठी तारांबळ उडाली आहे. याकडे कोण लक्ष देणार असा सवाल नागरिकातून होत आहे. दाखले वेळेवर मिळत नसल्याने रोज नागरिकांना हेलपाटे मारावे लागत असल्याने आज नागरिक संतप्त झाले आहेत.
सुहास माने, योगीवाडी माझं गाव, मनेरो तासगाव तालुका. मी पंधरा दिवस झाले इथे हेलपाटा घालतो आहे मृत्यू दाखल्यासाठी. माझी दाजीची जे डेट झालेली आहे, त्यांच्यामुळे मला अर्जंट मृत्यू दाखला पाहिजे होता. पण इथं ऑपरेटर नसल्यामुळं पंधरा दिवस झालं मला दाखला मिळाला नाही. आणि इथं कारण सांगते फक्त ऑपरेटर नाही. साहेबांना इथल्या भेटलो तर त्यांनी नुसतं फोन करून सांगते, बोलावला फोन जावा बाबा. ते एक प मी पाठीमागं शुक्रवारी तर मी इथे दिवसभर बसून गेलो आहे, तरी त्यांचा ऑपरेटर आला नाही. येणार येणार फक्त सांगितलं, ऑपरेटर काय त्यांचा आला नाही. एक मिनिट. की माझे अशा अवस्था झाली की त्यांचा ढिसाळ कारभार असल्यामुळे इथं ऑपरेटर नाही. एकतर ऑपरेटर एकतर त्यांना निलंबित करावं, नसेल तर ऑपरेटर तिथे त्यांनी दुसरा कोणतरी उपलब्ध करून लोकांची कामं प- वेळेत पूर्ण करून द्यावीत. आमचं मी तर आता कंटाळलो यांना.
आमच्या मुलाचं नाव चेंज करायचं आहे, ते चेंज करायचं आहे, त्यामुळं आम्ही आलो इथं. पंधरा दिवस झाले येतो आहे, पण अजून झालं नाही. ते नाही आहेत ऑपरेटर, तर इलेक्शन का काम आहे म्हणताना आता नाही आहे, त्यामुळं हे झालं आहे. आम्ही गुलबर्ग्याहून आलो आहे, कलबुर्गी.